काय करावं या जळकुट्या लोकांना? यांना शिकवा चलाखीने धडा. मित्रांनो, तुम्ही कितीही चांगले असाल, कष्टाळू असाल आणि प्रामाणिकपणे यश मिळवत असाल तरी काही लोक तुमच्या वाढत्या यशाने अस्वस्थ होतात. ते तुमच्याबद्दल चुकीच्या गोष्टी पसरवतात, तुम्हाला उगाच टोमणे मारतात आणि तुमच्या आत्मविश्वासाला धक्का देण्याचा प्रयत्न करतात. पण अशा लोकांशी थेट वाद घालून काहीही उपयोग नाही. त्याऐवजी त्यांना हुशारीने उत्तर देण्याची कला शिकली पाहिजे. अशा लोकांना प्रत्युत्तर देताना आपला संयम आणि शहाणपण कायम ठेवा, कारण अशा लोकांचा उद्देशच तुम्हाला अस्थिर करणे असतो. चला तर पाहूया अशा जळणाऱ्या लोकांना योग्य धडा शिकवण्याचे मार्ग. 1. तुमचं मौन त्यांच्यासाठी सर्वात मोठी शिक्षा ठरेल. अशा लोकांना तुमची प्रतिक्रिया मिळाली तर ते अजूनच त्रास देण्याचा प्रयत्न करतात. म्हणूनच अशा लोकांकडे दुर्लक्ष करणे हाच त्यांना धडा शिकवण्याचा सर्वोत्तम मार्ग आहे. मौन हे कधीकधी सर्वात प्रभावी उत्तर ठरतं. काही लोक मुद्दामहून तुमची सहनशक्ती पाहतात, त्यामुळे त्यांच्याकडे दुर्लक्ष करणे हे तुमच्या मानसिक शांतीसाठीही उत्तम ठरेल. प्रत्येक गोष्टीला उत्तर देण्याची गरज नसते. कधीकधी गप्प बसणे हेच सर्वात चांगले उत्तर ठरते. 2. विनोदाने उत्तर द्या, पण स्वतःची किंमत कमी करून घेऊ नका. कधीकधी अशा लोकांच्या टोमण्यांना गांभीर्याने घेण्याऐवजी त्यांना हलक्या फुलक्या विनोदाने उत्तर द्या. उदाहरणार्थ, बापरे, तुम्ही माझ्याबद्दल एवढा विचार करता, हे ऐकून छान वाटलं, असे बोला. मग बघा, अशा उत्तराने ते चिडतील आणि पुढे बोलायची त्यांची इच्छाच मावळेल. यामुळे तुम्ही वाद टाळाल आणि त्याचवेळी त्यांना योग्य धडा शिकवाल. प्रत्येक गोष्ट मनाला लावून घेतली तर ती तुमच्या मनःशांतीवर परिणाम करेल. त्यामुळे हलक्या फुलक्या पद्धतीने गोष्टी हाताळा. त्यांना काय, तुमचं दुःख बघायला आवडतं, पण तुम्ही आनंदी असाल तर त्यांचा हेतू अपयशी ठरेल. 3. तुमच्या कामातून त्यांना धडा शिकवा. जळणाऱ्या लोकांना शब्दांनी उत्तर देण्याऐवजी कृतीतून उत्तर द्या. खूप मेहनत करून अधिक यशस्वी व्हा, अधिक प्रगती करा आणि त्यांना दाखवून द्या की तुमच्यावर टीका करून त्यांचं काहीही साध्य होणार नाही. तुम्ही शांतपणे तुमच्या मार्गावर चालत राहिलात तर ते जळून जळून खाक होऊन जातील. त्यांचं जळणं तुमच्या मेहनतीचं फळ आहे. त्यामुळे त्यांना उत्तर देण्याऐवजी आणखी कष्ट करा. लोक नेहमी यशस्वी माणसांच्या मागे बोलतात, त्यामुळे त्यांना तुमच्यावर बोलू द्या आणि तुम्ही मात्र यशाकडे वाटचाल करत राहा. 4. शांत राहून स्वतःचा आत्मविश्वास वाढवा. जळणाऱ्या लोकांना सर्वात जास्त त्रास कशाचा होतो तर तो म्हणजे तुमच्या आत्मविश्वासाचा.
जर तुम्ही त्यांच्या बोलण्याने विचलित न होता शांत आणि आत्मविश्वासाने पुढे जात राहिलात तर ते हळूहळू वैतागू लागतील आणि गप्प बसतील. लोकांची टीका तुमचं ध्येय ठरवू शकत नाही, त्यामुळे तुमच्या स्वप्नांवर लक्ष केंद्रित करा. आत्मविश्वास असला की कोणत्याही परिस्थितीचा सामना करता येतो. त्यामुळे नकारात्मक लोकांचा स्वतःवर प्रभाव पडू देऊ नका. 5. त्यांना आरशात बघायला भाग पाडा. कधीकधी जळणाऱ्या लोकांना त्यांच्या स्वतःच्या कमतरता समजावून सांगणं गरजेचं असतं. उदाहरणार्थ, तुम्ही तुमच्या ऊर्जेचा उपयोग स्वतःच्या प्रगतीसाठी केला तर कदाचित तुम्हालाही यश मिळेल. अशा वाक्यांनी तुम्ही त्यांना आत्मपरीक्षण करायला लावू शकता. हे वाक्य त्यांना विचार करायला लावेल की ते त्यांच्या ऊर्जेचा उपयोग चुकीच्या ठिकाणी करत आहेत. काही लोक दुसऱ्यांना खाली खेचण्यात एवढे व्यस्त असतात की ते स्वतःच्या प्रगतीकडे लक्षच देत नाहीत. अशा लोकांना त्यांच्या चुका दाखवणं गरजेचं असतं. 6. त्यांच्यासोबत वाद घालू नका, पण योग्य वेळी प्रतिउत्तर द्या. मित्रांनो, सतत कोणी टोमणे मारत असेल तर त्यांच्या टोमण्यांना शांतपणे सामोरे जा, पण योग्य वेळी त्यांना ठाम उत्तर द्या. माझ्या यशाने जर कोणाला त्रास होत असेल तर त्यावर माझं काही नियंत्रण नाही असं म्हणालात तर ते पुढे काही बोलू शकणार नाही. वेळप्रसंगी योग्य शब्द वापरणं हे खूप महत्त्वाचं असतं. जर तुम्ही संयमाने आणि हुशारीने प्रत्युत्तर दिलं तर त्याचा परिणाम दूरपर्यंत होतो. तुमच्याबद्दल वाईट बोलणाऱ्यांना त्याच भाषेत उत्तर देण्याऐवजी योग्य आणि परिपक्व शब्द वापरा. 7. तुमचा आनंद आणि शांतता हेच त्यांच्यासाठी मोठं उत्तर आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे अशा लोकांना जिंकू द्यायचं नसेल तर तुम्ही आनंदी आणि शांत राहा. जळणाऱ्या लोकांना तुम्ही अस्वस्थ व्हावं असं वाटत असतं, त्यामुळे त्यांना ती संधीच देऊ नका. आनंदाने जगणाऱ्या माणसाला कोणीही हरवू शकत नाही. मानसिक शांती राखली तर कोणत्याही संकटावर मात करता येते. अशा लोकांना जशास तसं उत्तर देण्याऐवजी त्यांच्याकडे दुर्लक्ष करा आणि स्वतःचं आयुष्य आनंदाने जगा. मित्रांनो, जळणारी लोकं म्हणजे वाऱ्यासारखी असतात. ते येतात आणि जातात. त्यांच्यावर वेळ वाया घालवण्याऐवजी तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा. शांतपणे, हुशारीने आणि आत्मविश्वासाने पुढे जा. अशा लोकांना सर्वात मोठा धडा म्हणजे तुमचं यश आणि आनंद. तुमच्या सकारात्मकतेपुढे त्यांची नकारात्मकता कमी पडेल. आयुष्यात अशा लोकांकडे दुर्लक्ष करून स्वतःच्या प्रगतीवर लक्ष केंद्रित करणं हेच खऱ्या यशाचं गमक आहे. मित्रांनो, दररोज विविध सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो.
तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत तुम्हाला सुख समृद्धी लाभो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, आजचे विचार जर तुम्हाला आवडले असतील आणि ते पटलेही असतील तर कृपया व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.